मराठवाड्यामध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झालाय त्याच पार्श्वभूमीवर जालना जिल्ह्यातही काल जोरदार वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झालाय प्रामुख्यानं बदनापूर तालुक्यामध्ये घनसावंगी परतूर मंठा या तालुक्यामध्ये जोरदार अवकाळी पाऊस झालाय तालुक्यामधील या परिसरात झालेल्या अवकाळी पावसानं नुकसानीची पाहणी बदनापूर अंबड विधानसभा मतदारसंघाचे आमदार नारायण कुचे यांनी केली आहे यावेळी शेतकऱ्यांच्या भावना आणि झालेली नुकसानी लक्षात घेता प्रसारमाध्यमांशी बोलताना आमदार नारायण कुचे म्हणाले की शेतकऱ्यांच्या फळबागा विहिरी आणि जमिनी या खरडण्याच्या घटना होऊन नुकसान झालेलं असून शेतकऱ्यांना मदत करण्याचं आश्वासन देखील आमदार कुचे यांनी दिलंय सरकार हे काबाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करेल यात कोणतीही शंका नसल्याचा दावा देखील त्यांनी यावेळी केला आहे भेटी दिल्या आहेत नागरिकांसोबत संवाद देखील साधला आहे काय तुमच्या निदर्शनास प्राथमिक मला जेव्हा माहिती मिळाली आणि जेव्हा व्हिडिओ माझ्या ताबाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांनी टाकले कि शेतीमध्ये काल ढग फुटी झाली अशी बाजार बाहेर काही शेतकऱ्यांनी मला सांगितले आणि मी म्हण कृषी विभागाला विचारले अडुसष्ट मिलीमीटर पाऊस झाला पासष्ट मिलीमीटरच्या पुढे जर झाला तर आपण अतिवृष्टी धरल्या जाती हा शासनाचा नियम <coughs> प्रमाणात तिथला अडुसष्ट मिलीमीटर पाऊस झाला मग मी मान्य कलेक्टर साहेब साहेब यांना बोललो की आपण एक दोन गावाला भेटी दिल्या पाहिजे शेतकऱ्याचं काय नुकसान झालं डाळिंब असेल मोसंबीचा बाध असेल किंवा शेतीमध्ये जमिनी खरडून गेल्या माती त्याच्यानंतर विहिरी डुबल्या आपण तुम्ही बघितलं आता आम्ही बघितले आता ह्या ज्या एमआरजेचे विहिरी ब्लॅक सोल म्हणजे ताळी माती असल्यामुळं ती ढसळली पण त्या विहिरीचं पुनर्बांधन झालं पाहिजे याच्यासाठी शासनानं जस काल कॅबिनेट मध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री दादा दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब काल आदेश केले की जिड जिड अतिवृष्टी झाली तिड तिड पाणी केली पाहिजे कलेक्टर असेल पालकमंत्री असेल ताई काही तारण सांनी आल्या पण पालकमंत्री मोदय ना कलेक्टर आम्हाला सूचना केल्या की तुम्ही एक दोन तालुक्यात जाऊन या पण आम्ही हा जिडा आलो विशेष करून सनी कालच मुख्यमंत्री मोदयाने आदेश दिल्यामुळं आज पाणी करून मी आताही तलाठी साहेबाला विचारलं की ताबडतोब पंचनामे करा प्राथमिक अहवाल जाऊन द्या जे काय नुकसान झालं असत त्याची भरपाई कशी मिळेल उदाहरणार्थ तो विहिरी विहिरी एमआरजीएस चे निकष नाही सेंट्रल गवर्नमेंटचे जे निकष आहे शे, त्या निकषात जर बसेल नसतं तर आम्ही स्वतंत्रता एमआरजीएस मधून तर डीपीडीसी मधून ताई तर मदत शेतकऱ्याला ज्या विहिरी त्या असं आमच्या धोरणात्मकता होत का असा आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि जर पासष्ट मिलीमीटर पेक्षा जर जास्त पाऊस पडत त्याला अतिवृष्टीमध्ये येतो आणि तो ऑलरेडी कृषी भरनानी अडुसाठ मिलीमीटर पाऊस पडल्यामुळे नुकसान झालं याचा पुढे शंका वाटत सर मला तर वायगाव बाजारमध्ये शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय चारा वाहून गेलाय अनेकांच्या विहिरी जमिनी फळवाळून गेलेल्या फळबाग फळबागासाठी वायगाव प्रसिद्ध आहे तिथल्या फळबागासाठी ता मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आता शेतकरी मात्र आता सरकारकडे कर्जमाफीची घोषणा करत किंवा मागणी करते काय तुम्हाला शंभर टक्के शेतकऱ्याचं नुकसान झालंय आम्ही तेच पाणी केली आपण चार्याचही झालंय वेळ परसंजी सरकार माझ्या ताबाड ट्रस्ट करणारच कर्ज माफी करणारच आहे याच्या पुढे शंथ एक प्रश्न